सबस्क्राईब करा शब्दाचीच रत्ने या यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन सर्वात आधी आपल्या आवडीचे व्हिडिओ पाहण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, शब्दांचीच रत्ने यात आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपल्याकडे नाशिकवरून रवींद्र मुकुंदराव मालुंजकर यांनी त्यांची लेक ही रचना आम्हाला पाठवली. ते तुम्हाला नक्कीच आवडेल म्हणून मी ते सादर करीत आहे. मित्रांनो, हा आमचा उपक्रम आपणास कसा वाटला याबद्दल आपलं मत या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. लेक लेक लाडकी सर्वांची, लेक लाडकी सर्वांची, लेक साऊली विश्वाची, तिच्या आगमने वाजे रोज तुतारी सुखाची, तिच्या आगमने वाजे रोज तुतारी सुखाची. लेक लौकिकाची वात जळे स्वतः दिनरात, कर्तृत्वाच्या समईत रोज तेवणारी ज्योत, कर्तृत्वाच्या समईत रोज तेवणारी ज्योत. लेक काळीज अंगण जसा अमृताचा सडा, संगीताचा सप्तसूर आणि आनंदाचा घडा, संगीताचा सप्तसूर आणि आनंदाचा घडा. लेक मायाळू ममत्व, लेक संस्काराचा मळा, भावंडात खेळताना देते जीवीचा जिवाळा, देते जीवीचा जिवाळा. लेक सर पावसाची, लेक थंडगार हवा, सौख्य नांदे तिच्या ठाई, लेक सुखाचा गारवा, सौख्य नांदे तिच्या ठाई, लेक सुखाचा गारवा. लेक गाणे जीवनाचे, लेक गाणे जीवनाचे, लेक नाते विश्वाचे, उमजते तिच्यामुळे खरे सार ममत्वाचे, उमजते तिच्यामुळे खरे सार ममत्वाचे. लेक ध्येयवेडी दिशा, लेक एकमेव आशा, तिच्या मुखात नांदते सुखाचीच परिभाषा, तिच्या मुखात नांदते सुखाचीच परिभाषा. लेक भूषणाभूषण, लेक प्रश्नाचे उत्तर, लख उजळते घर, लेक सुगंधी अत्तर, लख उजळते घर, लेक सुगंधी अत्तर. लेक मनोहारी फळ, लेक हसरे गोकुळ, लेक मनोहारी फळ, लेकीमुळेच मिळते उभ्या आयुष्याला बळ, लेकीमुळेच मिळते उभ्या आयुष्याला बळ. लेक निर्मळ परिस, आयुष्याचे होते सोने, लेक जाता सासुरास घरदार सोने सोने, लेक जाता सासुरास घरदार सोना सोने.
देते सर्वांनाच मान, राखी सर्वांचा इमान. कधी ढळू देत नाही बापाचाही स्वाभिमान, कधी ढळू देत नाही बापाचाही स्वाभिमान. लेक आभाळाचे मन, लेक सर्वश्रेष्ठ दान. तिच्या कर्तृत्वाने देई जगा समृद्धीचे दान, तिच्या कर्तृत्वाने देई जगा समृद्धाचे दान. लेक लाडकी सर्वांची, लेक साऊली विश्वाची. धन्यवाद.